नमस्कार मंडळी, मी प्रणाली वायरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपणास खरवस बनवून दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. हे बघा, हा मला असा चीक मिळालेला आहे. हा पहिल्या दिवशीचाच चीक आहे. हे बघा, याचा कलर पण कसा आहे. दुसऱ्या तिसऱ्या दिवशीचा जो चीक असतो त्याचा कलर थोडा बदललेला असतो. हा मी ज्या वेळेला मला घरात आणला गेला तेव्हा मी ह्या फ्रीजरमध्ये ठेवला. हा आता थोडा विरघळत आला आहे. आता आपण तोपर्यंत गूळ वगैरे खोबरं वगैरे घालून, मी खोबरं वगैरे घालून माझी आजी करायची त्या पद्धतीमध्ये करून दाखवणार आहे. चला तर मग आपण करायला घेऊया. हे बघा, आता हे चिकाचं दूध मी बाजूला ठेवून देते आणि हे मी नॉर्मल दूध घेतलं आहे, त्यामध्ये मी आता हे गूळ घालून घेणार. हे बघा, मला ह्या अंदाजे जेवढं गूळ लागणार तेवढंच मी गूळ घेतलं. हे मी 500 ग्राम गूळ घेतलं आहे. गूळ घातलं तर जरा छान छान लागतं. साखरेचं पण बनवतात, पण मी सहसा गुळाचंच बनवते. पुढे पाठी कधी मिळालं तर मी साखरेचं पण आपणास बनवून दाखवेन. आता मी हे यामध्ये गूळ घालून विरघळवून घेते छान असं. हे बघा, छान असं मी यामध्ये गूळ घालून घेतलं आहे. गूळ जोपर्यंत असं विरघळत नाही तोपर्यंत मी आता वाटप पण करून घेते आणि नंतर हे व्यवस्थित गूळ ढवळून ढवळून त्याला असं मेल्ट करून घेते. हे बघा, आता मी हे गूळ विरघळत आहे ना तोपर्यंत मी हे वाटण करून घेते. हे बघा, हे मी अर्ध वाटी खोबरं घेतलं आहे. मला असं हे माझ्या गावच्या पद्धतीमध्येच करायला खरवस छान लागतं आणि खायला पण छान लागतं, बनवायला पण असंच पद्धतीने आवडतं. हे वेलची घेतली आहे 10-12 बोंडं सोलून. हे जिरं घेतलं आहे 1.5 चमचा आणि हळद घेतली आहे 1 चमचा. आता मी हे सर्व वाटून घेते. हे बघा, छान असं आपण वाटून घेतलं. आता आपण गूळ व्यवस्थित हाताने हे करून घ्यायचा, तो जेणेकरून मग आता तो पटकन होणार. पण दुधात आधी आज टाकून ठेवला ना काय विरघळायला वेळ लागत नाही. तरी मी विळीवरती थोडा थोडा बारीक करून घेतलेला, पण खडे खडे राहतात ना, त्यामुळे हाताने मग ते मोडून घ्यायचे. मी आता हे मोडून घेते सर्व. हे बघा, यामध्ये आता हे सर्व खडे विरघळत आले, एकदम बारीक बारीक राहिले, ते पण काय विरघळणारच. आता ह्यामध्ये मी हे वाटलेलं खोबरं, जिरं, वेलची वगैरे आहे ना ते घालून घेते.
हे बघा, जिरं घातल्यामुळे किती छान असा सुगंध येतो. तर हे सर्व मी घालून घेते यामध्ये. हे बघा, सर्व खोबरं घालून घेतलं. आता मी छान असं हे एकजीव करून घेणार आणि मग ते चिकाच्या दुधामध्ये घालून घेणार. बघा, याचा गूळ घातला, खोबरं घातलं, त्यामुळे छान असा कलर बदलला जातो आणि छान सुगंध पण येतो बघा जिऱ्यामुळे. आणि हे गावच्या पद्धतीने आपण हे सगळं आपल्या आई वडील, सासू सासरे यांच्याकडून शिकलो आहे. काही पदार्थ इतरांकडनं किंवा आता हे टीव्हीवरती, मोबाईलवरती. आपण काय मोठं रे रे हे आहे रेसिपी चॅनलवाले आहोत म्हणून काय असं आपल्याला सर्वच येत नाही, आपण पण इतरांकडनं शिकलेलो असतो. तेच आता मी सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करते, एवढंच. पण खरोखर हे पदार्थ छान लागतात पारंपरिक पद्धतीने केलेले. आता हे मी सर्व विरघळलं आहे ते ह्यामध्ये घालून घेते. हे बघा, मी हे आता चिकाच्या दुधात सर्व घालून घेणार. स्मेल पण किती छान येते बघा. आणि छान असं ढवळून घेते. मी वेलची वगैरे मी त्यामध्येच वाटली. जर आपण साखरेचं करतो ना तर मी वेलची पावडर नंतर घालते. आता हे मी खोबरं वगैरे गूळ वगैरे सर्व घालून केलं आहे, त्यामुळे यामध्ये आता हे मी छान असं व्यवस्थित ढवळून घेते. हे बघा, मी छान असं आता हे ढवळून घेतलं आहे. आता आपण हे टोपामध्ये ठेवूया. कुकरमध्ये पण ठेवतात काय काय जण, पण मी गावच्या पद्धतीमध्ये टोपामध्येच ठेवून घेते. आता हे आपण टोपामध्ये ठेवून घेऊया. हे बघा, मी टोपामध्ये आधीच पाणी तापत ठेवलेलं. आता मी हे असं टोपामध्ये अलगद ठेवून घेते आणि त्यावरती झाकण वगैरे ठेवते. हे बघा, यावरती मी आता हा जाड जाड असा तवा ठेवते. गावाला कसं केळीचं पान, आता मला केळीचं पान वगैरे नाही भेटलं आहे, हळदीची पानं वगैरे असं ठेवतात. तर आता मी हे नॉर्मली आपला तवा ठेवते आणि त्याच्यावरती हे परत दुसरं असं ताट ठेवते. गावी मस्त हळदीची पानं, केळीची पानं आणि मग कपड्याने वगैरे बांधतात. आता मी हे अशा पद्धतीने ठेवते आणि आपण काहीतरी जड वस्तू म्हणून असं ठेवून द्यायचं, दगड म्हणा किंवा काय म्हणा, अशा वस्तू जड असं ठेवून द्यायच्या, जेणेकरून वाफ आहे ती बाहेर निघायला नाही पाहिजे. म्हणून असं मी आता हे ठेवून देते आणि मी 40 मिनिटांनी आपण बघूया आणि नंतर मग कसा चीक झाला आहे तो पण बघूया. बघा, आता आपण असं टोपामध्ये ठेवून 45 ते मिनटं झालेत. आता आपण हे उघडून बघूया कसं झालं आहे ते.
मी आता गॅस जरा बारीकच करून ठेवला आहे, तर नाही झालं तर आपण थोडा वेळ अजून ठेवू शकतो. हे बघा, असा इतका छान असा आपला खरवस होत आलाय. आता तो व्यवस्थित शिजलाय काय तो पाहूया आपण. हे बघा, सुरीला लागत नाहीये ना, म्हणजे तो व्यवस्थित झाला आहे. बघा, आता हा मी सकाळी आपल्याला दाखवते आणि असाच मी बाहेरच ठेवणार आहे, फ्रीजमध्ये ठेवणार नाही आहे आणि सकाळी आपल्याला दाखवणार. चला तर मग आपण हे सकाळी बघूया. हे बघा, छान असा आपला खरवस तयार झाला आहे. तर सकाळी बघूया आपण. आता गॅस बंद करून सकाळी पाहूया. हे बघा मंडळी, सकाळ झाली आहे. आता आपला हा खरवस कसा आहे बघा, व्यवस्थित असा सेट झाला आहे. आता आपण ह्याला कापून घेऊया. हे बघा, हे खोबऱ्याचं हे आहे. हे बघा, प्रथम असं सुरीने चारी बाजूने असं हे करून घ्यायचं. नंतर त्याच्या अशा वड्या पाडायच्या. तर आपण हे काढून घेऊया. हे बघा, छान असा आपला खरवस तयार होतो. हे बघा, मस्त अशी जाळी पडते. तर हे मी असं काढून घेते थोडं. हे बघा, मस्त असा खरवस तयार झाला. आपल्याला पहिल्या ह्याच्यात चीक मिळाला ना काय खरवस असा छान तयार होतो. हे बघा, आता मी याचे हे बघा किती छान खरवस, घट्ट असा खरवस तयार होतो मस्तपैकी. आणि खोबरं घालून आणि ना, हे बघा खोबरं इथे राहतं, छान हे लागतं मला खायला, खूप आवडतं असं. आपण खोबऱ्याचा रस घातला तरी चालतो, पण मला हे खायला आवडतं ना, त्यामुळे मी असं खोबरं घालते. हे बघा, छान असा आपला खरवस तयार आहे खायला.
हे बघा मंडळी, छान असा आपला खरवस तयार होतो आणि छान असे तुकडे पडतात. हे बघा, मस्तपैकी अशी जाळी वगैरे पडते, छान लागतं. असं जर आपल्याला चीक मिळाला त्या कोण जो आपल्याला चीक देतो त्याचे तर आभार मानलेच पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण चीक मिळाला तर अशा प्रकारे हे गुळाचं प्रमाण वगैरे अगदी बरोबर आहे आणि छान होतो. आणि आपण साखरेमध्ये पण करू शकता. हे बघा मंडळी, छान असं आपलं खरवस तयार झालेलं आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, मस्त राहा.